देशांतर्गत रेल्वेचे जाळे विस्तारण्यासाठी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयाने नव्या रेल्वे मार्गांना मंजुरी दिली आहे. यात प्रामुख्याने महाराष्ट्राकरिता जालना ते जळगाव ह्या नव्या रेल्वे मार्गाची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. नव्या रेल्वे मार्गामुळे जालना ते जळगाव दरम्यान अंतर जवळपास पन्नास टक्क्यांनी कमी होणार असून खानदेश व मराठवाड्यातील दळणवळणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा प्रकल्प ठरणार आहे. काय आहेत या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पाहूयात. तब्बल सात हजार कोटी रुपयांचा प्रकल्प, एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा उत्तर महाराष्ट्र मराठवाडा प्रकल्प. प्रकल्पाकरिता नऊशे पस्तीस हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार. प्रकल्पाच्या पूर्णत्वाकरिता किमान चार ते पाच वर्ष लागणार. अजिंठा लेणी रेल्वे मार्गाने जोडली जाणार. पर्यटनासाठी जाणाऱ्या प्रवाशांचा वेळ व इंधन बचत होणार, शिवाय पर्यावरणालाही हातभार लागणार. दरम्यान या प्रकल्पाची घोषणा होताच जळगाव जिल्ह्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी केंद्राचे आभार मानले असून याबाबत लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र माझाशी बोलताना सांगितले.